कडू.
मी निकिता शरद कडू.
मी वरळी कुळवाडा मुंबईमध्ये राहतो. मी एक शिवसैनिक आहे. 2012 सालापासून माझ्या एका बिल्डरकडे 2.75 लाख रुपये अडकून होते. मी त्याला ते घर बुक करण्यासाठी पैसे दिले होते, पण तो मला कोणत्याही प्रकारे सहकार्य करत नव्हता. आज देतो, उद्या देतो, 6 महिन्यांनी देतो, 2 महिन्यांनी देतो, असं मला तो प्रत्येक वेळी गेलो की उत्तर द्यायचा. मी सगळ्या पक्षांकडे गेलो, मला मदत करण्याची विनंती केली, पण कोणी मला मदत केली नाही. मला शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक श्री विश्वनाथ स्वारे साहेबांनी मला तुळशीभाऊ जोशी यांचा नंबर दिला आणि त्यांच्याशी मी संपर्क करून मला मदतीसाठी विनंती केली आणि आज सकाळी 8 वाजता जाऊन मला दुपारी 2:30 वाजता चेक मिळाला. या 5 तासात माझं त्यांनी काम केलं. जे मला 5 वर्षात जमलं नाही ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे 5 तासात घडलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार व्यक्त करतो. एक शिवसैनिक असून मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मला मदत केली, त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार व्यक्त करतो. आणि कोणालाही मदत हवी असेल तर तुळशीभाऊ जोशी यांच्याशी फेसबुकवरती संपर्क साधावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील याची मला आशा आहे. आणि इथून पुढे कोणी मदत पाहिजे असेल त्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संपर्क करावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे. तुळशीभाऊ जोशी यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर मी राजसाहेब ठाकरे यांचे ऋणी आहे. त्यांच्या विचारातून त्यांचे जे सैनिक चालतात आज ते मला कळालं आणि माझं पैसे मला परत मिळाले. मला माझे आयुष्य गेलं असतं तरी ते पैसे परत भेटले नसते, पण मला तुळशीभाऊ जोशी आणि राजसाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नामुळे, यांच्या विचारांमुळे पैसे परत मिळाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
मी पण RajThackeray यांचे आभार मानते. त्यांच्यामुळे आम्हाला हे भेटलं. Thank you.